नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक दोन इतिहास या विषयासाठी प्राचीन इतिहासावर आधारित अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आज आपण डिस्कशन करणार आहोत. हे प्रश्न आपल्या एक्झामिनेशनसाठी आपल्या सगळ्यांना खूप महत्त्वाचं ठरेल. सेकंडली, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन दोन हजार सव्वीसचं जर आपण प्रिपरेशन करीत आहात तर सेट एक्झामिनेशनमध्ये मित्रांनो दोन पेपर असतं. एक पेपर वन हा जनरल पेपर आहे आणि यामध्ये देखील आपल्याला दहा युनिट्सवर आधारित सिलेबस पाहायला मिळतो आणि पेपर टू आपल्याला पाहायला मिळेल जे विद्यार्थी मित्र स्पेसिफिक हिस्ट्री या सब्जेक्टमधून प्रिपरेशन करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी दहा युनिट्स आहे. सो या दहा युनिट्समधून तीन युनिट आपल्या डिपेंड करतात Ancient Historyवर. सो हा जो भाग आहे मित्रांनो आपल्याला खूप व्यवस्थितरित्या अभ्यास करायचा आहे, जेणेकरून एक्झामिनेशनमध्ये या भागातून ज्या प्रकारे प्रश्न येतात ते आपल्याला समजून येईल. Secondly, M C Q practice करणं खूप महत्त्वाचं आहे एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, कारण अल्टिमेटली जी आपली परीक्षा होतं ती वस्तुनिष्ठ स्वरूपाची आहे आणि वस्तुनिष्ठ स्वरूपाची पर वस्तुनिष्ठ स्वरूपाचे पेपर असल्यामुळे आपल्याला प्रॅक्टिस असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि सोबतच मित्रांनो, जर Maharashtra SET examination paper two history या विषयाला टार्गेट करीत आहात तर डेली बेसिसवर आपल्याला लाईव्ह सेशन्स मिळणार. या व्यतिरिक्त सेशन्स रेकॉर्डेड फॉर्ममध्ये आपण बघू शकता. आपल्या प्रॅक्टिसकरिता एम सी क्यूज आहे, लास्ट फाईव्ह इयर्सचं क्वेश्चन पेपर आपल्या पी वाय क्यूज अवेलेबल आहे, जेणेकरून आपण प्रॅक्टिस करू शकता. नवीन बॅच आपली सुरू होत आहे हिस्ट्रीकरिता सहा ऑक्टोबरपासून. सो याची फीस बारा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा complete course with paper one available आहे. लक्षात घ्या, सहा ऑक्टोबरपासून जरी बॅच जॉईन केलेली तरीही ट्वेंटी ट्वेंटी सिक्सची एक्झामिनेशन होत नाही तोपर्यंत याची व्हॅलिडिटी राहील, म्हणजे कंप्लीट वन इयर्स व्हॅलिडिटी सोबत हा कोर्स अवेलेबल आहे आणि सोबतच paper one free of cost आहे. सो आजच आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. सो प्रश्न उत्तर सिरीजला आपण सुरुवात करीत आहोत आणि यामधील प्रश्न आहे, कोणता राजपूत शासक राय पिथोरा म्हणून ओळखला जातो? ए पृथ्वीराज, बी गोविंदचंद, सी आहे हरिराय आणि चौथा आहे जयचंद. आता यात डा इथे आपल्याला डायरेक्ट प्रश्न दिसून येतं, राय पिथोरा म्हणून कोणाला ओळखतात, कुठले हे राजपूत शासक आहे? तर हे आहे पृथ्वीराज चौहान, ज्यांना राय पिथोरा, भारतेश्वर आणि शेवटचा हिंदू सम्राट असं ओळखलं जातं. तर मित्रांनो, अशा प्रकारचा प्रश्न देखील आपल्याला परीक्षेमध्ये येताना दिसून येतात.
नेक्स्ट आपण क्वेश्चन घेऊया. कोणत्या पाल शासकांच्या दरबारात जावाचे राजा शैलेंद्र बालपुत्रदेव यांनी नालंदा विद्यापीठातील जावाच्या विद्यार्थ्यांबद्दल एक शिष्टमंडळ जे आहे ते पाठविलेलं आहे? तर हा पाल शासक कोण आहे ज्यांनी काय केलं आहे, जावाला शिष्टमंडळ पाठवलं? ए धर्मपाल, बी देवपाल, सी नारायणपाल की महिपाल प्रथम. सो इथे डायरेक्टली प्रश्न विचारलेला आहे बंगालच्या पाल शासकांविषयी. ठीक आहे. सो हे पाल शासक कोण होते? देवपाल होते, ज्यांनी काय केलं, जावाच्या विद्यार्थ्यांबद्दल एक शिष्टमंडळ जे आहे ते पाठवलेलं आपल्याला दिसून येतं. समोरचा प्रश्न आहे, पृथ्वीराज तृतीय यांचे समकालीन जयचंद कोणत्या राजवंशाचे होते? आता जयचंद कोणत्या राजवंशाला बिलॉंग करायचे सांगा बरं. A Garhwal, B Chandela, C Tomar की फोर्थ चालुक्य. आता लक्षात घ्या मित्रांनो, असे जे प्रश्न असतात त्यामधून आपले टू मार्क्स आपण कव्हर करू शकतो. ठीक आहे, पण यासाठी आपल्याला इतिहासातील संपूर्ण जे भाग आहे, राजवंश आहे, ते आपल्याला अभ्यास करावं लागतं, जेणेकरून आपण याला आन्सर करू शकू. सो पृथ्वीराज त्रि-, ति-, तिसरे जे आहे, तृतीय जे आहे, यांचे समकालीन जयचंद जे होते ते गढवाल वंशाचे, अ, शासक आपल्याला दिसून येतं. या समोर आहे हे टर्मॉलॉजी जे अँशियंट टाइम पिरियडमध्ये विचारलं जातं त्यावर आधारित हे प्रश्न आहे. तर बघा, खालीलपैकी कोणता शब्द लहान नियतकालिके आणि बाजारपेठ या यांना दर्शवितो? ए मंडपिका, बी पट्टण, सी नगरम आणि फोर्थ आहे हट्टिका. तर इथे सरळ टर्म्स विचारलेला आहे, शब्दावलींवर देखील मित्रांनो आपल्याला काय असतं प्रश्न येतात. ठीक आहे, सो लक्षात घ्या, लहान नियतकालिक आणि बाजारपेठ म्हणजे दर हट्टिका याला दर्शवितो. तर बघा, मध्ययुगीन भारतातील व्यापार मंडपी महत्वाच्या भूमिकेवर प्रकाश टाकला आहे. हट्ट किंवा हट्टिका हा खरेदी विक्रीसारखा एक छोटासा व्यवसाय किंवा बाजारपेठ होता. मोठ्या शहरांचं व्यावसायिक केंद्राला किंवा बाजारपेठाला काय म्हटलं जायचं? पिठा म्हटलं जायचं किंवा पट्टण असं म्हटलं जायचं. मंडपी किंवा मंडपिका हे दोघांमधील स्थानीय बाजारपेठ किंवा सीमा शुल्क आहे, ते जवळजवळ गावाशी संबंधित होते आणि विशेषतः धान्य आणि व्यावसायिक कमळाशी बाजारपेठ म्हणून काम करत होते. दख्खनमध्ये मंडपीला पेठा असं म्हटलेलं आहे आणि दक्षिणेकडील भागात नगरम असंही म्हणतात. सो टर्म्स आपल्याला व्यवस्थित समजून घेणं सुद्धा एक्झामिनेशनसाठी महत्त्वाचं आहे.
यासमोर मध्ययुगीन बंगालामध्ये मत्स्य न्याय म्हणजे काय? ए मध्ययुगीन काश्मीरच्या जमीनदार, बी अराजकतेची परिस्थिती, सी न्यायाधीश की तलावातील माशांसाठी युद्ध. आता हा जो प्रश्न आहे पी वाय क्यूच्या रूपामध्ये देखील आपल्याला विचारलेला आहे. बेसिकली हा जो प्रश्न आहे टर्म्स ज्याला आपण म्हणतो, शब्दावली आपण ज्याला म्हणतो, त्यावर आधारित हा प्रश्न आपल्याला दिसून येतं. तर मत्स्य न्याय म्हणजे काय? तर हे अराजकता किंवा गोंधळाची परिस्थिती म्हणजेच मत्स्य न्याय होय. बघा हे कसं, शशांकच्या मृत्यूनंतर बंगालमध्ये सुमारे एक दशक जे आहे राजकीय अस्थिरता होती. या काळात कन्नौजचं यशोवर्मन, काश्मीरचं ललितादित्य मुक्तापीड आणि चीनच्या लष्करी तुकडींचे हल प्रदेशांवर हल्ला जे आहे ते हो, होत होता. त्यामुळे हा पर्टिक्युलर जे परिस्थिती आहे त्याला आपण काय म्हणतो, मत्स्य न्याय म्हणजे अराजकतेची परिस्थिती असं याला आपण म्हणतो. समोर जाऊया, प्राचीन भारतातील गद्यान म्हणजे काय? आता बघा हे गद्यान हे सुद्धा एक पर्टिक्युलर टर्म्स आहे, ठीक आहे, शब्दावली आहे जे अन्शियंट टाइम पिरियडमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तर गद्यान म्हणजे काय? तांब्याचे नाणे, ऑप्शन ए आहे. बी काय म्हणतं, सोन्याचे नाणे. सी आहे कोडीचे दुसरे नाव, की चौथं चांदीचे नाणे. तर गद्यान म्हणजे काय? तर सोन्याचे नाणे म्हणजेच गद्यान होय, ठीक आहे. हा, तर हे छोटे छोटे टर्म्स जे आहे मित्रांनो ते व्यवस्थितरित्या आपल्याला करून ठेवायचं आहे, कारण अन्शियंट हिस्ट्रीचं जे टर्म्स आहे, शब्दावली ज्याला म्हणतो त्यावरून देखील आपल्याला परीक्षेमध्ये अनेकदा प्रश्न आलेले दिसून येतं. त्यामुळे हा भाग देखील आपल्याला स्किप करायचं नाही. सो आपण वळूया आपल्या समोरच्या प्रश्नाकडे. समरंगण सूत्रधारचे लेखक खालीलपैकी कोण आहे? पहिला ऑप्शन आहे सूत्रधार, ठीक आहे. बी आहे भोज, तिसरा आहे सोमेश्वर आणि चौथा आहे हेमचंद्र. सो समरंगण सूत्रधारचे लेखक आहे भोज, ठीक आहे, राजा भोज. सो नेक्स्ट, खालीलपैकी कोणी मिहिर कुलांचा पराभव केलेला? सांगा बरं कोण होते? ए यशोधर्मन, बी चंद्रगुप्त, सी आहे अशोक की चौथं समुद्रगुप्त. आता आपल्याला ह्या जे पर्टिक्युलर बॅटल्स आहे, ठीक आहे, ते माहीत असावं. समकालीन शासकांविषयी आपल्याला माहीत असावं, राजवंशाविषयी आपल्याला माहिती असावं, ठीक आहे, त्यांचा टाइम पिरियड, तेथील जे महत्त्वपूर्ण शासक आहे हे जरी आपल्याला माहीत असेल तर आपण थोडा एक अंदाज बांधून सुद्धा ॲक्युरेट आन्सर पर्यंत आपण येऊ शकतो. सो मिहिर कुलाचा पराभव केलेला आहे यशोधर्मन यांनी. माळव्याच्या यशोधर्मन आपल्याला दिसून येतं वाकाटक आणि हुणांचा पराभव यांनी केलेलं. त्यांचा सर्वात मोठा विजय म्हणजे मिहिरकुल हा हुणांच्या रूपात झाला. प्रशस्तीनुसार आपल्याला दिसून येतं शिवाशिवाय इतर कोणासमोरही डोके न टेकवणारा मिहिरकुल हा यशोधर्मनने आपल्या चरणांची पूजा करण्यासाठी बनवलेला असं आपल्याला पाहायला मिळतं. समोर जाऊया. खालीलपैकी कोणत्या भारतीय लघुचित्रांशी अपभ्रंश शैली म्हणून ओळखली जाते? ए पश्चिम, बी पूर्व, सी दक्षिणी की उत्तर. लघुचित्रांचं अपभ्रंश शैली कोणती आहे तर पश्चिम. ठीक आहे. नेक्स्ट आपण समोरच्या प्रश्नाकडे जाणार. खालीलपैकी कोणत्या शिलालेखात वत्स वत्सराजाने गोंड गोड राजाला अगदी सहजपणे पराभूत केल्याची माहिती मिळते? तर बघा, हे पर्टिक्युलर शिलालेखांमध्ये वर्णन केलेलं आहे. कुठलं हा शिलालेख? वनी दिंडोरी, बी रधणपूर ताम्रपट, सी पाथरी स्तंभ शिलालेख की संजर कॉपर प्लेट. ठीक आहे. सो ऑब्व्हियसली हा कुठे आहे तर राधणपूर ताम्रपत्रमध्ये आहे. तर कसं, तर बघा, गुर्जर प्रतिहार शासक आहे वत्सराज. त्यांनी कन्नौजच्या आयुधवंशीय शासक इंद्रयुधाचा पराभूत करून त्रिकोणी संघर्ष. आता काय होतं समोर चालून आपल्याला दिसून येईल की पर्टिक्युलर कन्नौज जे आहे त्यावर वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी त्रिपक्षीय संघर्ष होणार. सो या त्रिपक्षीय संघर्षामध्ये बंगालचे पाल, ठीक आहे, राष्ट्रकूट आपल्याला पाहायला मिळेल आणि एक म्हणजे आपले होते गुर्जर गुर्जर प्रतिहार वंश. सो यांमध्ये काय होतं, त्रिपक्षीय हा संघर्ष चालतं. ठीक आहे. तर तो तेथे वत्स राजांच्या आधिपत्याखाली राज्य करू लागला. या संदर्भात आपल्याला पाहायला मिळतं पाल शासक धर्मपाल. गंगा यमुना दोआबमध्ये वत्सराजांसोबत युद्ध झाले आणि राधणपूरच्या शिलालेखानुसार जे आहे वत्सराजाने गौडराज धर्मपालची राज धर्मपाल जे आहे त्यांची राजेशाही सब हस्त संपत्ती हस्तगत केली आणि हिसकावून घेत दोन शाही सुद्धा हिसकावून घेतलेल्या. समोर आहे ग्वाहे ग्वाल्हेरच्या शिलालेखात खालीलपैकी कोणत्या प्रदेशाचं वर्णन अनर्थ असं केलं आहे? मध्य प्रदेश ऑप्शन ए, बी आहे कौशांबी, सी पूर्व राजस्थान की चौथा आहे काठियावाड. तर मित्रांनो इथे प्रश्न कशावर आहे? ग्वालियर शिलालेख.
ग्वाल्हेरच्या शिलालेखामध्ये काय आहे तर बघा, हा काठियावाड. ठीक आहे. सो काठियावाडचं आपल्याला वर्णन मिळतं कशामध्ये तर अनर्थ असं. तर ग्वाल्हेर शिलालेखात नागभट्ट द्वितीयने अतिशयोक्तीपूर्ण वर्णन करताना आपल्याला दिसून येतं. आंध्र, सिंधू, विदर्भ, कलिंगचे राजे पंगताप्रमाणे त्यांच्याकडे ओढले गेले आणि त्यांनी अनर्थ म्हणजे उत्तर काठियावाड, माळवा म्हणजे मध्य प्रदेश, किरातसर्ग म्हणजे पश्चिमी भाग, किरातसर्ग पश्चिमी भाग या राज्यवंशावरही जबरदस्त कब्जा केला. ठीक आहे. समोर आहे खालीलपैकी पाल राजाचे नाव सांगा जो मिहिर भोजच्या समकालीन होता. ठीक आहे, चला डायरेक्ट प्रश्न आहे. ए धर्मपाल, बी देवपाल, सी आहे आनंदपाल आणि चौथा आहे महिपाल. तर योग्य उत्तर आहे लक्षात घ्या मिहिर भोज आणि पाल शासक आपल्याला देवपाल हे समकालीन दिसून येतं. मिहिर भोज हा देवपाल, विग्रहराज आणि नारायणपाल या पाल शासकांचा समकालीन होता. सुरुवातीच्या युद्धांमध्ये देवपालाला प्रतिहार शासक रामभद्र आणि मिहिर भोज यांच्या विरुद्ध यश मिळाले, परंतु देवपालाच्या कारकिर्दीच्या शेवटच्या काळात त्यांचा उत्तराधिकारी नारायणपालाच्या काळात मिहिर भोजने त्यांचा पराभवाचा बदला घेतला. कलह शिलालेख द्वारे याची पुष्टी होते. समोर आहे सेन शासकांच्या शिक्क्यावरील शिवाचे किती हात कोरलेले आहे? ए दहा, बी चार, सी आहे सहा आणि चौथं ऑप्शन आहे आठ. सो लक्षात घ्या हे दहा हात शिवांचे जे आहे सेन जे कालीन कॉइन्स आहे म्हणजे सेनकालीन शिक्के जे आहे त्यावर कोरलेलं आहे. यानंतर आहे चौसष्ट योगिनी मंदिर कुठे आहे? ए कालीघाट कोलकाता, बी चंडीघाट कामाख्या, भेडाघाट जबलपूर आणि नारायणी घाट उज्जैनचं. लक्षात घ्या चौसष्ट योगिनी मंदिर हे भेडाघाट जबलपूरमध्ये आहे. नेक्स्ट, भेडाघाट येथे असलेलं चौसष्ट योगिनी मंदिरचं मुख्य केंद्र कुठलं? ए तांत्रिक तांत्रिकता, बी भक्तिवाद, सी महायान की चौथं पंचरात्र. सो इथे लक्षात घ्यायचं केंद्र म्हणजे तांत्रिकता आहे, ऑप्शन ए. या समोर जाणार आपण भेडाघाटच्या चौसष्ट योगिनी मंदिरातील मूर्ती कोणत्या शतकातील मानल्या जातात? ए ऑप्शन ए बघा आठवे शतक, ऑप्शन बी बारावे शतक, ऑप्शन सी दहावे शतक आणि ऑप्शन चार आहे सहावे शतक. सो हे लक्षात घ्यायला हवं आपल्याला की दहाव्या शतक जे आहे ते चौसष्ट योगिनी मंदिरातील मूर्ती मानली जाते. या समोरचा प्रश्न आहे कदारिया महादेव मंदिर कुठे आहे? ठीक आहे, चार ऑप्शन आहे, एक काशी, बी उज्जैन, सी खजुराहो आणि चौथा आहे पुरी. सो कदारिया महादेव मंदिर इस्टॅब्लिश आहे खजुराहोला. कुठे आहे? खजुराहो.
चला तर समोरचा प्रश्न सेम खजुराहो रिलेटेडच आहे. बघा, खजुराहोतील सर्वोत्तम मंदिर कुठलं आहे? लक्ष्मी मंदिर, बी जगन्नाथ मंदिर, सी लिंगराज मंदिर की कदारिया महादेव मंदिर? सो खजुराहोचं सर्वोत्तम मंदिर म्हणजे कदारिया महादेव मंदिर आहे. ठीक आहे, बघा कदारिया महादेव मंदिर जे आहे हे चंदेला म्हणजे चंदेल टाइम पिरियड मधील आहे. खजुराहो मंदिरपैकी सर्वोत्तम आणि सर्वात मोठे मंदिर म्हणजेच कदारिया महादेव मंदिर. ते चंदेल विद्याधर, चंदेल शासक होते विद्याधर, ठीक आहे, त्यांचं टाइम पिरियड एक हजार सतरा पासून एक हजार एकोणतीस पर्यंत. तर चंदेल शासक विद्याधर यांनी हे बांधलेले आहे. मूळतः हे जे मंदिर आहे ते पंचायतन शैलीच्या आधारावर आहे आणि परंतु त्यांच्या चारही कोपऱ्यात बांधलेली मंदिरे नष्ट झाली आहे. त्यांचे शिखर म्हणजे मेरू पर्वत त्याला सारखे अनेक लहान मतलब एटी फोर उरुशृंगांनी वेढलेले आहे. अंतराळ मंडप आणि मंडळा मंडपाच्या वर देखील कोनिक शिखरे बांधलेली आहे. भिंतीवर असंख्य शिल्पे कोरलेली आहे. प्रमुखतः पुरुष आणि महिलांचे पुतळे आपल्याला इथे दिसून येतं. ठीक आहे, सो अशा प्रकारे खजुराहोचं सर्वोत्तम मंदिर म्हणजे कुठलं आहे तर कदारिया महादेव मंदिर आहे. समोर मंदिर स्थापत्य कलेबद्दल खालीलपैकी कोणते विधान खरं आहे? स्वतंत्र चुनखडी मंदिरे गुप्त काळापासून उद्भवली असं मानलं जातं. दुसरं बघा, लाडखान जे प्रारंभिक जे प्रारंभिक मंदिर आहे ते बदामीचं चालुक्याशी संबंधित आहे. तिसरं आहे खजुराहोच्या मंदिरामध्ये मंदिराचे सर्व विभाग अंतर्गत आणि बाह्यरित्या जोडलेले होते. आणि चौथा आहे कांचीचे कैलाशनाथ मंदिर हे द्रविड शैलीचे सगळ्यात जुने स्वतंत्र मंदिर आहे. आता इथे ऑप्शन दिलेला आहे, इथून खरी विधाने कुठली, तर खरी विधाने आहे पहिलं चुनखडी मंदिर गुप्त काळापासून उद्भवली. लाळ म्हणजे बदामीचं चालुक्य वंश संबंधित प्रारंभिक मंदिर हे लाडखान मंदिर आहे. ठीक आहे, चल नेक्स्ट आहे खजुराहोचे मंदिरासंबंधित कुठली गोष्ट संबंधित आहे? ए हे बौद्ध धर्माशी निगडीत आहे, बी आहे हिंदू धर्माशी निगडीत आहे, हिंदू धर्म आणि जैनिझमशी ही रिलेटेड आहे की जैन धर्माशी ही रिलेटेड आहे. तर खजुराहो मंदिर हे हिंदू धर्म आणि जैन धर्माशी रिलेटेड आहे. चंदेल टाइम पिरियडमध्ये आपल्याला दिसून येतं हे बनलेलं आहे. अनेक सुंदर आणि भव्य मंदिरे आहे.
जी शैव, वैष्णव, शाक्य सूर्य, दिगंबर जैन धर्माशी हे काय आहे, रिलेटेड आहे, पण बुद्ध धर्माशी नाही. तर हा फरक आहे जे आपल्याला माहीत असावं. समोर आहे खजुराहो येथे कोणत्या राजवंशाच्या राजांनी मंदिरे बांधली? ठीक आहे, ए आहे बघेल वंश, बी परमार वंश, सी चंदेल वंश की बुंदेला वंश. आतापर्यंत बघितलं आहे आपण खजुराहो येथील मंदिर आहे ना कोणी बांधलेली आहे? ऑब्व्हियसली उत्तर आहे चंदेल वंशाच्या शासकांनी हे बांधलेली आहे. समोरचा प्रश्न आहे परत खजुराहोवरच आधारित आहे. खजुराहोचे मातंगेश्वर मंदिर खालील गोष्टींना समर्पित आहे. ए विष्णू, बी शिव, सी सूर्य आणि चौथा आहे पार्वती. सो मातंगेश्वर मंदिर हे शिवला समर्पित आहे. समोरचा परत प्रश्न घेऊया, मंदिरांवर आधारितच आहे. खालीलपैकी कोणते मंदिर खजुराहोमध्ये नाही? ए कदारिया महादेव मंदिर, बी आहे चौसष्ट योगिनी मंदिर, सी दशावतार मंदिर की चित्रगुप्त मंदिर. तर दशावतार मंदिर जे आहे ते खजुराहोमध्ये नाही. समोर जाऊया, खजुराहोच्या मंदिरांच्या कला आणि स्थापत्यकलेबद्दल कुठलं विधान खरं नाही, म्हणजे चुकीचं विधान इथे काय करायचं आहे आपल्याला ओळखायचं आहे. ए ते नागर शैलीतील स्थापत्यकलेमध्ये बांधले गेले, ऑप्शन ए आहे. बी मंदिरे वाळूच्या दगडापासून बनलेली होती. तिसरा ऑप्शन आहे खांब आणि शिलालेख मेगा लिथिक पासून बनलेले होते. आणि चौथा आहे खजुराहोच्या मंदिरांच्या आत कामुक कलाकृती आहे. तर योग्य उत्तर आहे फक्त बाहेरील भिंतीवर आपल्याला दिसून येतं खांबांवर पुतळे कोरलेले आहे. तर ऑप्शन फोर इथे इनकरेक्ट आहे. समोर जाऊया, खालीलपैकी कुठे एका महिलेची मूर्त चित्रकला सापडलेली? ठीक आहे, A Somnathpur, B Hampi, C Puri आणि चौथा आहे खजुराहो. तर लक्षात घ्या, खजुराहोला आपल्याला ही मूर्ती चित्रकला सापडली आहे. उरुशृंग म्हणजे आता यापूर्वी जेव्हा मी मंदिर स्थापत्य सांगितलं ना तेव्हाच तुम्हाला उरुशृंग सांगितलं आहे. ठीक आहे, जर तुम्ही काळजीपूर्वक आणि व्यवस्थितरित्या जर पाहिलं असेल तर लक्षात आलेलं असेल. उरुशृंग ए प्रवेशद्वार, बी लहान शिखर, सी आतील छत आणि चौथा आहे भिंत. तर योग्य उत्तर आहे लहान शिखर. ठीक आहे, ऑप्शन बी. यानंतर आहे दिलवाडा मंदिर कोणत्या धर्माशी संबंधित आहे? ए बौद्ध, बी जैन, सी हिंदू आणि चौथा आहे आजीविका. सो दिलवाडा मंदिर हा कोणत्या धर्माशी निगडीत आहे? जैन धर्माशी निगडीत आहे. सो दिलवाडा येथील जैन मंदिर आबू येथील जैन मंदिर शैलीच्या बाबतीत खजुराहोपेक्षा वेगळी नाही. मंदिराच्या वरच्या शिखर खजुराहोसारख्या अनेक लहान मिनारांशी सजलेला आणि छत जे आहे घुमटासारखे होते. ठीक आहे, कदाचित मुस्लिम स्थापत्य शैलीच्या प्रभावाखाली या आतील छतांवर आकृत्या कोरलेल्या आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, तर यामध्ये आपल्याला पाच मंदिर दिसून येतं, जसं विमलशाही, लुनवासही, पित्तलहार आणि चौमुखा मंदिर आणि एक आहे महावीर मंदिर. समोरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते इष्टिका मंदिर आहे? ए दिनाजपूरचे बेग्राम मंदिर, बी बर्दवानचे सद देउलिया मंदिर, बाकुलाचे बलुलारा येथील सिद्धेश्वर मंदिर की भुवनेश्वरचे वैताल देऊल. सो ऑब्व्हियसली एक, दोन आणि तीन म्हणजेच दिनाजपूरचे बेग्राम मंदिर, दुसरं आपलं बर्दवानचे सद देउल्ला मंदिर आणि तिसरं आहे बाकुलाचे बहुलारा येथील सिद्धेश्वर. महाद्वाल महाद्वाल शिलालेखांमध्ये कचरा भूमीच्या अधिकाऱ्यांसाठी कोणती संज्ञा म्हणजे कोणता टर्म्स वापरलेला आहे? ए गोकुळिक, बी विविता अध्यक्ष, सी आहे पंतप्रधान आणि चौथा आहे विग्रही. सो हे विविता अध्यक्ष हा टर्म्स वापरलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण संपूर्णतः अँशियंट हिस्ट्रीवर टॉप मोस्ट क्वेश्चन आज डिस्कशन केलेलं आहे. नक्कीच हे प्रश्न आपल्या प्रिपरेशनला आणखीन बूस्टअप करेल. सोबतच पेपर टू हिस्ट्रीची बॅच सहा तारखेपासून आपली सुरू होत आहे, याला जॉईन करा. ऑफिशियल नंबर्स बघा इथे दिलेले आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. Thank you so much.